भाषण व निबंध लिहिण्यासाठी उपयोगी. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चारोळ्या. अण्णाभाऊंचे साहित्य म्हणजे शब्दरूपी तलवार होती. भल्या भल्यांस घाम फोडणारी तिला धार होती. शासनकर्त्यास पण त्यांच्या लेखणीचा धाक होता. नेता आमचा लाखात नाही तर करोडोत एक होता, करोडोत एक होता. नैराश्य हे धारदार तलवारीवर साचलेल्या धुळीसारखे असते. धूळ झटकली की ती तलवार पुन्हा धारदार बनते. समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, लोककलेतून केले त्यांनी जनमनाचे पुनर्निर्माण. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना जयंतीदिनी विनम्र अभिवादन. पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून तर ती दलित व कामगार लोकांच्या तळहातावर तरलेली आहे. जात हे वास्तव आहे. गरिबी ही कृत्रिम आहे. गरिबी नष्ट करता येऊ शकते, पण जात नष्ट करणे हे आपल्या सर्वांचे काम आहे. कला ही नेहमी गोरगरिबांच्या झोपडीत जन्माला येते. महालात जन्माला येतात ती गरिबीचे रक्त पिणारी ढेकणं. निळ्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. घाबरू नकोस कुणाच्या बापाला, तू भीमाचा वाघ आहेस. जग बदल घालुनी घाव, आम्हा सांगून गेले भीमराव. न्याय ही न्याय व्यवस्था काही काहींची रखेल झाली. ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. मी माझ्या व्यथा मांडू कोणाकडे, कारण इथली न्यायव्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली. शोषितांचा आक्रोश शब्दातून मांडणारे थोर समाजसुधारक, लेखक, कवी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन.